नमस्कार मित्रांनो, शर्यतप्रेमी आणि बरंच काही या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 12 मे 2024 रोजी कोरेगाव हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे. तर आपल्या सर्वांना उत्सुकता लागलेली असेल की या मैदानात कोणकोणत्या बैलजोड्या सहभाग घेतील. सर्वांचा लाडका संभाजीनगर एक्सप्रेस, चालू सीझनला धुमाकूळ घालणारा लखनभाई आणि देवाभाई ही जोडी आपल्याला या मैदानात पुन्हा एकदा पळताना दिसेल. तर आपण पाहूया की आपला लखनभाई आणि देवाभाई या मैदानात हिंदकेसरी होतोय का? साताऱ्याचं हरिण म्हणलं जातं राजधानी एक्सप्रेस पलमा आणि वाईकरांची रायफल 8181 ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते किंवा बलमाचा पैरा हिंदकेसरी लाराशीही होऊ शकतो. सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत आणि सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा महिब्या ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसेल किंवा भारतचा पैरा हा सप्तहिंद केसरी सुंदरशीही असू शकतो. सप्तहिंद केसरी सुंदरचाही पैरा अंदाजे राहुल पाटील अडोली कल्याण यांच्या मथुर 1001 याच्याबरोबर असू शकतो. चालू सीझनला धुमाकूळ घालणारे आदत वासरू अर्जुन याचा पेहरा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर बरोबर असू शकतो. सर्वांच्या गळ्यातला ताईक लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी बकासूर याचा पैरा हा माणिकराव बरोबर असू शकतो. आपण पाहूया आपला सगळ्यांचा लाडका बक्याबाई ह्यावेळेस अष्टम हिंद केसरी होतोय का? गतविजेती पुसेगावची हिंदकेसरी जोडी कर्णिकीचा राजा आणि द्वारलीकरांचा हरण्या पुन्हा एकदा या मैदानात आपल्याला एकत्र पळताना दिसेल. तर ह्या असतील ह्या मैदानातील संभाव्य पैरे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks lot.